पंढरीच्या दिशेला चालू लागला आणि
अमोल
हाच वारसा.
एक लढवय्या पैलवान, या भागातला अनमोल कामगिरी करणारा अमोलला अविनाश
नरळे, त्याचं नाव अमोल नरळे. पानवनची दोन्ही पोरं बबलू, अमोल, अभयसिंह जगताप भैयानी पोटाशी धरलं यांना आणि या पोरांची कुस्ती कला जिवंत राहिली. निघून जाण्याचा प्रयत्न अविनाशचा. माईकच्या समोर थांबलेले, माईकच्या समोर थांबलेले विनंती.
विकास पिसाळ.
एक आम्हालाही कुस्ती दिसत नाही जरा सर, एक मिनिट.
विकास पिसाळ पैलवान.
आणि इथं युट्यूबलाही कुस्ती दिसत नाही. माईकच्या समोर अजिबात कुणी थांबू नका. एवढं सगळं चांगलं झालंय, आता शांततेने आणि शिस्तबद्धतेत चालू
एम के आबा, आपला सन्मान होत आहे.
ऐका. या भारताचे नेते आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले ज्यांना द्रोणाचार्य म्हटलं जातं, शरदचंद्रजी पवार साहेब हे परिस्पर्श लाभलेले अनेक तारे आज या मंचावरती हजर आहे.
आणि जबरदस्त कुस्ती करून
महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी आलेली आहे.
आणि अमोल नरळे विजय झाला. टाळ्या तर करा की एका गरीबाच्या पोराला. अभयसिंह जगताप भैयांचा पट्टा आणि सचिन नरळे जांभोळीकरांचा पट्टा. जेवढ्याने टाळ्या वाजवल्या तरी जरा खिशात हात घाला गरीब.